मित्रांनो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणात कायम चर्चेचा विषय राहिला आहे महायुती सरकारनं निवडणुकीआधी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं पण सरकारला सत्तेवर येऊन सहा महिने उलटले तरीही कर्जमाफी झाली नाही आता या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं विधान आलं आहे कर्जमाफी होणार आहे पण ती सरसकट नसेल फक्त गरजू शेतकऱ्यांसाठीच केली जाईल गेल्या काही दिवसात राज्यभरात शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली माजी आमदार बच्चू कडू यांनी मोर्चे काढले पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी सरकारला घेरलं कर्जमाफी कधी होणार असा जाप सातत्याने विचारला गेला सरकारचं उत्तर होतं यासाठी एक समिती नेमली आहे ती अभ्यास करेल अहवाल देईल आणि त्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाईल आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं सरसकट कर्जमाफी होणार नाही फक्त खरंच गरजू शेतकऱ्यांना दिलासा दिला जाईल त्यांनी अगदी थेट उदाहरण देत सांगितलं फार्म हाऊस बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफीची गरज कशाला म्हणजे ज्यांच्याकडे साधनसंपत्ती आहे मोठं उत्पन्न आहे त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही यावरून शेतकऱ्यांच्या अपेक्षा पुन्हा वाढल्या आहेत खरी मदत मिळाली पाहिजे लहान शेतकऱ्यांना पावसावर अवलंबून राहणाऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नष्ट झालेल्यांना यांच्या हे स्पष्ट की सरकार सरसकट पद्धतीऐवजी निवडक पात्र शेतकऱ्यांना मदत देणार आहे पण इथे अजूनही मोठा प्रश्न आहे की निकष काय असतील जमीन किती असलेल्यांना मदत मिळेल आणि वार्षिक उत्पन्न किती असलेल्यांना कर्जमाफी दिली जाईल बँक आणि सहकारी पतसंस्था कर्जावर सगळीकडे एक समान नियम लागणार का या सगळ्या गोष्टी समितीच्या अहवालानंतर स्पष्ट होतील विधानसभा आधी दिलेलं आश्वासन अजून पूर्ण झालेले नाही त्यामुळे विरोधक सरकारवर हल्ला चढवत आहेत आता बावनकुळे यांच्या विधानानं सरकारचा हेतू स्पष्ट झाला आहे गरजू शेतकऱ्यांना मदत श्रीमंत शेतकऱ्यांना नाही पण नेमकी अंमलबजावणी कशी होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे तर मंडळी महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार हे निश्चित झालं आहे पण ती फक्त गरजूंसाठी असेल तुमच्या मते कर्जमाफी सरसकट झाली पाहिजे का की फक्त खऱ्या अर्थानं गरीब आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठीच असावी तुमचं मत नक्की कमेंट्स मध्ये लिहा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि अशाच महत्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा